कोकण इतकी सुंदर जागा आहे, तिथली गोष्ट बघायला कायमच मजा येते.
म्हणजे माझं असं सारखं होत होतं की अरे हे कुठे आहे, अरे हे कुठे आहे, मला हे पाहायचं आहे.
एका जॉईंट फॅमिलीची गोष्ट सांगितली आहे.
आमच्या घरी सुद्धा असे सगळे एकत्र येत असतात, फक्त अशी भांडणं नसतात.
फॅमिली व्हॅल्यूज किंवा आपल्याकडच्या सणांच्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्याच्याबद्दल खूप छान भाष्य करणारी फिल्म आहे.
नक्की नक्की जाऊन बघा हा सिनेमा, आपल्या सगळ्यांना रिलेट होण्यासारखा सिनेमा आहे.
हे सगळे नुसते खोटे खोटे हसरे चेहरे आणि आतमध्ये जर इतकी जळमट असतील ना, पुढच्या वर्षीपासून 1.5 दिवसाचा गणपती ठेवायचा.
नमस्कार, मी सारंग साठे. मी आत्ताच gharat ganpati हा सिनेमा बघितला. पहिल्या 5 मिनिटातच जे कोकणाचं दर्शन या सिनेमाने दिलं आहे, अप्रतिम. कोकण इतकी सुंदर जागा आहे, तिथली गोष्ट बघायला कायमच मजा येते. त्यातून इतकी सुंदर स्टारकास्ट, अत्यंत दिग्गज कलाकार आणि नवज्योतनी हा सिनेमा ज्या प्रकारे लावून धरला आहे, म्हणजे मराठी सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असं आम्हाला सर्वांना कायम वाटतं. पण त्या पोहोचवण्यामागे खूप एफर्ट्स लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते. ती नवज्योतनी जी करून ठेवली आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे gharat ganpati येतो आहे तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये, तर घरात गणपती पुढच्या वर्षी पुढच्या महिन्यात येणार आहेत. त्याच्या आधी gharat ganpati बघा आणि मग आपल्या घरातला गणपती एन्जॉय करा. धन्यवाद.
नमस्कार. आत्ताच फिल्म पाहिली आहे आणि छान गणपती येतात आणि गणपतीच्या निमित्ताने ही एक छान फील गुड अशी फिल्म आली आहे. आपल्याला सगळ्यांनाच त्या एका त्या त्या फिलिंगची जाणीव करून देणारी, ते सहकुटुंब, नंतर एक मोठी फॅमिली, त्यामध्ये गणपतीचं येणं आणि त्यानंतर घरातल्या छुटपुट गोष्टींमुळे काही काही गोष्टी थोड्याशा आपण विरजण पडतं ना तसं होणं आणि त्यामधून काय घडतं आणि अशी एक फील गुड अशी फिल्म केली आहे. अतिशय उत्कृष्टपणे कोकण दाखवलं आहे. म्हणजे माझं असं सारखं होत होतं की अरे हे कुठे आहे, अरे हे कुठे आहे, मला हे पाहायचं आहे. सो अप्रतिम कामं झालेली आहेत, अप्रतिम डिरेक्शन आहे आणि अगदी अतिशय योग्य वेळी अशी ही फिल्म आली आणि मला असं वाटतं की या गणपतीमध्ये बाप्पाच्या दर्शनाबरोबरच थिएटरमध्ये या फिल्मचंही दर्शन नक्की घ्या.
एक खूप छान मूवी आहे. बऱ्याच दिवसानंतर असा कौटुंबिक चित्रपट बघायला मिळतोय आणि प्रत्येकाची जी नाती आहेत ती खूप छान दाखवली गेलेली आहेत. आपण त्या घरात असल्यासारखं वाटतो आणि प्रत्येक नात्यामध्ये सुद्धा आपण स्वतःला रिलेट करतो असं वाटतं. सो आमच्या घरी सुद्धा असे सगळे एकत्र येत असतात, फक्त अशी भांडणं नसतात, सर्व एकोप्याने राहत असतात. सो खूप छान मूवी आहे. आपल्या घरातला मूवी असल्यासारखा वाटतो, त्यामुळे घरात गणपतीपेक्षा घरातला गणपती असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. खूप छान, thank you.
आम्ही आत्ताच gharat ganpati हा सिनेमा पाहिला आणि खूपच सुंदर झाला आहे. ह्याचं म्हणजे सिनेमॅटोग्राफी, डिरेक्शन, परफॉर्मन्सेस खूप चांगले झाले आहेत आणि माझी आई आहे सिनेमात आणि तिने खूप अप्रतिम काम केलं आहे, त्यामुळे खूप मजा आली आहे आणि सगळेच ॲक्टर्स खूप तगडे आहेत, त्यामुळे नक्की नक्की जाऊन बघा हा सिनेमा, आपल्या सगळ्यांना रिलेट होण्यासारखा सिनेमा आहे.
निश्चितच. आणि मी असं म्हणेन की प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुटुंबाने हा बघण्याचा सिनेमा आहे, कारण यात एका जॉईंट फॅमिलीची गोष्ट सांगितली आणि आपल्या सगळ्यांना आपले मावशी, आत्या, काका, काकू, आजी, आजोबा, बहीण, भाऊ या सगळे आपले जे प्रेमाची माणसं आहेत त्यांचे काय म्हणूया त्याला, असं एक त्यांचे ट्रोप्स किंवा त्यांच्यातले जे व्यक्तीपणा आणि वल्लीपणा आहे तो सगळा या सिनेमात असा दिलेला आहे. आणि एक मी म्हणेन की संपूर्ण एक छान महाराष्ट्रीयन थाळी खाल्ल्यानंतर जे एक तृप्तता येते ती तृप्तता हा सिनेमा बघितल्यानंतर मला आलेली आहे. सो नवज्योतजी आणि संपूर्ण टीमचे मनापासून अभिनंदन आणि हा चित्रपट लवकरात लवकर सिनेमागृहात जाऊन बघा.
नमस्कार, मी आत्ताच gharat ganpati हा सिनेमा पाहिला आणि मला खूप आवडला सिनेमा. मला वाटतं प्रत्येक मराठी घरात, ज्या घरात गणपतीची आराधना केली जाते, उपासना केली जाते गणपतीच्या दिवसांमध्ये, त्या सगळ्यांनी हा चित्रपट नक्कीच पाहायला हवा. फॅमिली व्हॅल्यूज किंवा आपल्याकडच्या सणांच्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्याच्याबद्दल खूप छान भाष्य करणारी फिल्म आहे. आणि ज्यांच्या घरी पूर्वीचे एकत्र कुटुंबात गणपती येत असतील आणि त्यांनी जर का काही कारणांनी ते थांबवले असतील तर ते पुन्हा ती जी प्रथा आहे ती सुरू करतील असं मला नक्की वाटतं. आणि खूप आनंददायी फिल्म आहे. नवज्योत बांदिवडेकर हा एक खूप छान दिग्दर्शक आहे, लेखक आहे आणि त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत आता पुढे. सो या संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्या कलाकारांची, सगळ्याच मला वाटतं डिपार्टमेंट्सची कामं उत्तम झालेली आहेत. तुम्ही फिल्म जरूर जरूर पहा.
काय म्हणायचं आहे, पण गणपती म्हटलं की सगळ्याच गोष्टी छान होतात आणि खूप छान सिनेमा आहे. आत्ता इंटरवल झाला आहे आणि गणपतीबद्दल हा प्रॉब्लेम माझ्या घरात पण आहे सध्या आणि तो आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये हा गणपतीचा प्रॉब्लेम असतो. आणि गणपती 10 दिवस पूर्वी आपण सगळेजण 10 दिवस, माझ्याकडे आजही 10 दिवस गणपती असतो आणि मग तो 1.5 दिवसाचा, मग कोण म्हणतो 7 दिवसाचा, कोण म्हणतो तुमच्याकडे घ्या, आमच्याकडे घ्या, अशी सगळी हे सुरू होते. आणि त्यातून जो इमोशन आहे आणि अप्रतिम सगळ्यांनी कामं केलेली आहेत, काय सांगू. सो खूप साऱ्या शुभेच्छा जयदीप आणि सगळ्या टीमला आणि गौरीच्या सगळ्या टीमला आणि सगळ्या ॲक्टर्स, माझे मित्र आहेत सगळे, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान पिक्चर आहे आणि छान शूट झालेली आहे आणि खूप गोड दिसते फिल्म. म्हणजे एवढं त्यांचा आता इमोशनल प्रॉब्लेम असले तरी पिक्चर खूप छान दिसते, त्यामुळे खूप साऱ्या शुभेच्छा.